आता माझं तिसरं पत्र जे आज जाणार ते आहे महाराष्ट्रातील तमाम शाळांच्या मुख्याध्यापकांना. सस्नेह जय महाराष्ट्र. एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागात, हे मी तुम्हाला पहिले या पत्राबद्दल सांगतो. हे पत्र माझं तयार होऊन 5 दिवसापूर्वी तयार होतं. माझं मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं सुरू होतं, त्याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी हा आदेश आम्ही मागे घेत आहोत म्हणून मला सांगितलं होतं. त्याप्रमाणे हे पत्र त्यातले काही जर समजा काही बारकावे असतील ते आपण समजून घ्यावेत. हे 5 दिवसापूर्वीचं पत्र आहे जे आज जाणार. एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागाचा नुसता गोंधळ सुरू आहे. आधी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून 3 भाषा शिकवायच्या आणि त्यात मराठी, इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करायची असा निर्णय झाला, ज्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कडाडून विरोध केला. पुढे त्यावर जनमत तयार झालं. पुढे जनमताचा रेटा बघून सरकारने हळूच पळवाट काढली आणि सांगितलं की हिंदीची सक्ती नसेल, पण कोणाला हिंदी शिकायची असेल तर तो अभ्यासक्रमात उपलब्ध करून दिला जाईल. आम्ही ज्यावेळेला किंवा तुम्ही पण ज्यावेळेला आपण इथे शिक्षण घेतलं, बरोबर आहे, महाराष्ट्रामध्ये, त्याच्यानंतर 6वी नंतर हिंदी ही ऐच्छिक भाषा होती, ही काही कंपल्सरी भाषा कधीच नव्हती, हिंदी किंवा संस्कृत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. हिंदी भाषेच्या सक्तीचा प्रश्नच येत नाही, कारण हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती उत्तरेतल्या काही प्रांतांमध्ये बोलली जाणारी भाषा आहे. म्हणजे एका अर्थाने ती असलीच तर राज्यभाषा आहे. त्यात ती ज्या राज्यांमध्ये बोलली जाते तिथे पण अनेक स्थानिक भाषा आहेत ज्या हिंदीच्या वरवंट्याखाली येऊ लागल्या आहेत आणि अशी भीती आहे की तिथल्या स्थानिक बोलीभाषा काळाच्या ओघात नष्ट होतील. अर्थात आपली स्थानिक बोलीभाषा मरू द्यायची का नाही हा निर्णय त्यांनी त्यांचा घ्यायचा आहे, आपल्याला काय देणं घेणं त्याच्याशी. पण महाराष्ट्रात जेव्हा अशी सक्ती केली जाईल आली तेव्हा मात्र आम्ही आवाज उठवला आणि यापुढे पण उठवत राहू. पुढे सरकारने सांगितले की इयत्ता पहिलीपासून 2च भाषा शिकवल्या जातील. बरं, याचा लेखी आदेश अजून आलेला आहे का? तसा तो कुठे आला असेल तर तो आम्हाला तो दिसला नाही. कागदी घोडे नाचवण्यात हुशार असलेलं सरकार का कागद हा कागद पण नाचून दाखवेल. मग आमचा प्रश्न आहे की तिसरी भाषा मुलांना शिकायची नाहीये तर मग पुस्तक छपाई का सुरू आहे? माझ्या महाराष्ट्र सैनिकांच्या निदर्शनास आलं आहे की पुस्तक छपाई सुरू आहे याचा अर्थ सरकार छुप्या मार्गाने भाषा लादण्याचे उद्योग करणार असं दिसतंय. याला तुम्ही शाळांनी सहकार्य करू नका. मुलांवरती भाषा लादण्याचा सरकारचा प्रयत्न आहे जो हाणून पाडला पाहिजे. यात एक तर मुलांचं नुकसान आहे, पण मराठी भाषेचं सर्वात जास्त नुकसान आहे. सरकार काय वरून जे सांगतील त्याच्या मागे घरंगळत जायला तयार आहे, पण तुम्ही बळी पडू नका, तशी गरजच नाही. आणि तुम्हाला सरकारकडून जबरदस्ती झाली तर आम्ही आहोत. मुळात त्यांना उत्तम सुशिक्षित नागरिक होऊन देशाचं तसंच महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी राज्यभाषा आणि एक जागतिक भाषा शिकली म्हणजे झालं. अजून भाषांची आत्ता काय खरं तर गरज आहे? पण हे चाललंय राजकारण, आपण समजून घेतलं पाहिजे.
उत्तरेतल्या लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचा आहे आणि त्यासाठीचा सोपा मार्ग म्हणजे थेट आणि आडवळणाने त्यांची भाषा माथी मारायची. त्या राजकारणाला तुम्ही बळी पडू नका. उद्या ती मुलं मोठी झाल्यावरती त्यांच्या गरजेनुसार त्यांना हवी ती भाषा ते शिकू शकतात, पण आत्तापासूनच हे ओझे त्यांच्यावरती कशाला? तुम्ही ठाम राहिलात आणि सरकारचे मनसुबे उधळून लावलेत तर आम्ही तुमच्या पाठीशी पहाडासारखे उभे राहू. पण तुम्ही स्वेच्छेने सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवरती भाषेचं ओझं लादणार असाल आणि अशी भाषा लादणार असाल जी शिकली काय आणि नाही शिकली काय फरक पडत नाही, तर मात्र माझे महाराष्ट्र सैनिक तुमच्याकडे चर्चेला येतील. या विषयात जसा आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय तसंच एक पत्र आम्ही सरकारला पण पाठवलं आहे. हिंदी भाषेच्या एकूणच तिसऱ्या भाषा शिकवली जाणार नाही याचा लेखी आदेश हवा असं आम्ही सरकारला ठासून सांगितलं आहे. तो आदेश काढतील किंवा न काढतील, पण तुम्ही या बाबतीत सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करणार असाल तर हा आम्ही महाराष्ट्रद्रोह समजू. महाराष्ट्रात या भाषा लादण्याच्या प्रकाराबाबत प्रचंड असंतोष आहे हे आपण ध्यानात घ्यावे. बाकी आपण सुज्ञ आहातच, अधिक काय लिहिणे. हे माझं तिसरं पत्र आज जाणार आहे. मुळात मला सरकारचं हे काय धोरण आहे आणि कशासाठीचं आहे, कारण केंद्रीय शैक्षणिक धोरणामध्ये असली कुठची गोष्ट दिलेली नाही आणि त्याच्यामध्ये दिलंय की राज्य सरकारने या गोष्टींचा निर्णय घ्यावा तिकडची संस्कृती पाहून, तिकडच्या गोष्टी पाहून. मग हे राज्य सरकार ही गोष्ट का लादते आहे हे अजूनपर्यंत समजण्याच्या पलीकडे आहे. म्हणजे कुठच्या IAS अधिकाऱ्यांच्या लॉबीचा हा दबाव आहे का?